दत्तगुरु माझ्या घराला आले दत्तगुरु माझ्या घराला चंदनाचा पाट दिला बसायला, चंदनाचा पाट दिला बसायला. आले दत्तगुरु माझ्या घराला, आले दत्तगुरु माझ्या घराला चंदनाचा पाट दिला बसायला, चंदनाचा पाट दिला बसायला. हाती घेऊन तांब्याच भरण, हाती घेऊन तांब्याच भरण, दत्त प्रभूचे धुते मी चरण, दत्त प्रभूचे धुते मी चरण, दत्त प्रभूचे धुते मी चरण. आले दत्त गुरु माझ्या घराला, आले दत्त गुरु माझ्या घराला चंदनाचा पाट दिला बसायला, चंदनाचा पाट दिला बसायला. दत्त गुरुला वाहते फुल आणि हार, दत्त गुरुला वाहते फुल आणि हार, फुल आणि हार, करीते मी नमस्कार, करीते मी नमस्कार. आले दत्त गुरु माझ्या घराला, आले दत्त गुरु माझ्या घराला चंदनाचा पाट दिला बसायला, चंदनाचा पाट दिला बसायला. आले दत्त गुरु माझ्या घराला चंदनाचा पाट दिला बसायला. दत्त प्रभूचे, दत्त प्रभूचे मांडते शिखर, दत्त प्रभूचे मांडते शिखर, आनंद नामाचा गाते मी गजर, आनंद नामाचा गाते मी गजर. दत्त प्रभूचा मांडते शिखर, आनंद नामाचा गाते मी गजर, आनंद नामाचा गाते मी गजर. आले दत्त गुरु, आले दत्त गुरु, आले दत्त गुरु माझ्या घराला चंदनाचा पाट दिला बसायला, चंदनाचा पाट दिला बसायला. ही दासी दत्त दत्त गाते, ही दासी दत्त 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 गाते. दत्त प्रभूच्या दर्शनाला माहूरला जाते, दत्त प्रभूच्या दर्शनाला माहूरला जाते. ही दासी दत्त दत्त गाते, ही दासी दत्त दत्त गाते. दत्त प्रभूच्या दर्शनाला माहूरला जाते, दत्त प्रभूच्या दर्शनाला माहूरला जाते. आले आले दत्त गुरु माझ्या या घराला, आले आले दत्त गुरु माझ्या या घराला, माझ्या या घराला, माझ्या या घराला. चंदनाचा पाट दिला बसायला, चंदनाचा पाट दिला बसायला, चंदनाचा पाट दिला बसायला, चंदनाचा पाट दिला बसायला. दत्त प्रभू भगवान की जय. अंतर्यामी माते की जय. आनंद चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 दत्त.